आहे. आज सकाळी झालेल्या जनसुनावणीमध्ये एकूण 76 तक्रारी आज दाखल झाल्या. 76च्या 76 तक्रारी या जागच्या जागी निकालात काढण्यात आल्या. यामध्ये सर्वाधिक तक्रारी ह्या कौटुंबिक आणि वैवाहिक हिंसाचाराच्या संदर्भात होत्या. सामाजिक अशा 2 होत्या, आर्थिक आणि मालमत्ता संदर्भाच्या 5 होत्या. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी महिलांना त्रासच्या संदर्भात एक तक्रार होती आणि इतर तक्रारी, असं एकूण 76 तक्रारी आज अर्जदार घेऊन आले होते. आणि या अर्जदारांच्या जागच्या जागी पॅनलच्या माध्यमातून 3 पॅनल आणि आमचा स्वतःचा जिल्हाधिकारी, आम्ही आणि SP यांच्या एक पॅनल, असे एकूण 4 पॅनलच्या माध्यमातून आज दिवसभरात ह्या तक्रारी त्यांचं ऐकून घेऊन निकालात काढण्यात आल्या. आज जिल्ह्याची ही आढावा बैठक पार पडत असताना याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला. या जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये जिल्हाधिकारी, SP, CO, दालसा आणि त्याचबरोबर परिवहन, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, त्या सगळ्या विभागाचे अधिकारी उपस्थित होते आणि त्यांच्याकडून हा सगळा आढावा घेण्यात आला. खरं तर 4 वर्षामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये बालविवाहाच्या विरोधातली मोहीम लढतोय. बालविवाह असेल, विधवा प्रथा असेल यांच्या विरोधात कारवाई करत असताना तशा पद्धतीच्या सूचना गेल्या 4 वर्षामध्ये संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयातून अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये 2024-25 मध्ये एकूण बालविवाहाच्या 18 तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या 18 पैकी 18च्या बालविवाह हे रोखण्यात आलेले आहे. त्यामध्ये एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 2025 म्हणजे आता ऑगस्ट पर्यंत 15 तक्रारी आल्या होत्या. याच्यामध्ये 15 बालविवाह रोखण्यात आले आणि याच्यामध्ये गुन्हा कोणताही नोंद झालेला नाही, तर रोखलेले बालविवाह याच्यामध्ये पूर्णपणे आहेत. मनोधैर्य योजनेच्या माध्यमातून 2024 मध्ये 77 लाभार्थ्यांची संख्या होती. याच्यामध्ये 62,25,000 निधीचं वाटप करण्यात आलेलं आहे. 2025 मध्ये मनोधैर्य योजनेच्या संदर्भात 7 तक्रारी दाखल आले, त्याच्यामध्ये 6,80,000 निधी वाटप करण्यात आले आहे. तर माझी कन्या भाग्यश्री योजना ही आता गेल्या वर्षापासून बंद झाली, त्याऐवजी लेक लाडकी ही योजना आलेली आहे. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून 442 लाभार्थींना लाभ देण्यात आलेला आहे. या वर्धा जिल्ह्यामध्ये 2 शासकीय वसतिगृह आहेत. यामध्ये कस्तुरबा हेल्थ सोसायटीमध्ये 18 महिला आता दाखल आहेत. त्याचबरोबर मातृसेवा संघ वर्धाद्वारा संचालित असलेल्या वसतिगृहामध्ये 11 महिला आता त्या ठिकाणी दाखल आहेत. खरं तर या वसतिगृहामध्ये राहत असताना त्यांना पूर्णपणे चांगल्या पद्धतीची सेवा देणं यासाठी वसतिगृहाच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून परिपूर्ण असा प्रयत्न केला जातो. पूरग्रस्त कुटुंब असतील, त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब असतील, यांच्यासाठी राबवलेल्या योजना या मोठ्या प्रमाणातल्या आहेत आणि यांना यामध्ये जे अर्ज आलेले आहेत त्या सर्व अर्ज पडताळणीमधून ह्या योजना पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आर्थिक दुर्बल असलेल्या महिलांसाठी व्यावसायिक आणि शिक्षण व विद्याभ्यास यामध्ये 2024-25 मध्ये 58 अर्ज आले होते. त्यापैकी 30 पात्र अर्ज होते, त्यांना त्या पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षणासाठी मदत करण्यात आलेली आहे. आमच्या राज्य महिला आयोगाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे IC committee.
मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं राज्य शासनाला शिफारस केली होती की आतापर्यंत कोणत्याही शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामध्ये ज्या पद्धतीने फायर ऑडिट होतं, ज्या पद्धतीने फायनान्शियल ऑडिट होतं, त्याच पद्धतीने IC audit व्हावं, याच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे राज्य महिला आयोगाच्या वतीनं शिफारस पाठवण्यात आली होती आणि या गोष्टीचं मला मनापासून समाधान वाटतं. 22 ऑगस्ट 2025 रोजी शासनाने तशा पद्धतीचा GR काढला आणि खऱ्या अर्थानं IC audit व्हावं याच्यासाठीचा शासन निर्णय हा महाराष्ट्रामध्ये देण्यात आला. आमच्या आता सगळ्यात पहिली गोष्ट, हुंडाबळीची केस ही DV केसमध्ये मर्ज झाली, म्हणजे आता ती कौटुंबिक हिंसाचाराच्या माध्यमातून येते. खरं तर हुंडा देणं आणि घेणं कायद्यानं गुन्हा आहे आणि गेली 4 वर्ष महाराष्ट्रामध्ये आम्ही जनसुनावणीच्या निमित्तानं जातो, तिथे तिथं आपल्या प्रसार माध्यमातून असेल, जनसुनावणी आलेल्या तक्रारदारांच्या माध्यमातून असेल, सातत्याने याबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. यामध्ये ज्या पद्धतीने हुंडा जी व्यक्ती मागते, जी कुटुंब मागते, त्यांची हुंड्याची मागणी ही एक पद्धतीचे खरं हव्यास आहे आणि त्यांची ही मागणी मान्य करत असताना त्या कुटुंबाने सुद्धा, मुलीकडच्या कुटुंबियांनी सुद्धा हुंडा देणं हा सुद्धा खरं गुन्हा आहे. कारण की हुंडा देणं आणि घेणं गुन्हा असताना आपण तो सहभागी होतोय आणि देतो कसं काय आणि घेतो कसं काय हा एक मोठा विषय आहे. त्याच्यामुळे आज देखील मी जनसुनावणीमध्ये सांगितलं की मातृत्व म्हणून त्या आईने आता पुढे येऊन एक जनजागृतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हुंडा जर मागितलं तर पहिली तक्रार पोलीस स्टेशनला करा, कारण की आपल्याला हुंडा द्यायचा नाही. मुलांच्या शिक्षणासाठी जितका खर्च होतो तितकाच खर्च मुलीच्या सुद्धा शिक्षणासाठी होतं आणि जनजागृती समाजामधून झाली पाहिजे. आता या संदर्भात आमच्याकडे जेव्हा तक्रारी येतात तर तक्रार कधी येते, जेव्हा त्या कुटुंबामध्ये वाद तयार होतो किंवा त्या कुटुंबामध्ये काही कारणामुळे वाद निर्माण होत असताना तक्रारी दाखल करायची असेल तर कुठल्या अनुषंगाने करायचे, त्यावेळेस ते आम्हाला त्या हुंडाबळी किंवा इतर काही तक्रारी, मानसिक शारीरिक छळ अशा स्वरूपामध्ये आम्हाला तक्रार पाठवतात. ही तक्रार पाठवल्यानंतर आमच्याकडे आमचे काउन्सिलर त्यांचं काउन्सिलिंग करतात आणि मुख्य उद्देश आमच्या आयोगाचा हे, जसं मी समुपदेशन केंद्र सांगितलं, कोणतीही तक्रार आमच्याकडे आल्यानंतर आता जेव्हा हुंडाबळीच्या संदर्भात तक्रार येते तेव्हा तातडीने आमची ती संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार जाते. पोलीस स्टेशनला सूचना जातात की या कुटुंबाला एकत्र बसवा, त्यांचा समझोता करा, याच्यामध्ये गैरसमज असेल तर ते गैरसमज दूर करा आणि हुंडाच्यासाठी जर मागणी असेल, आग्रह असेल तर त्यांना समजून सांगा आणि कारवाई करा. या संदर्भात स्वरूपात आमचं पत्र हे संबंधित पोलीस विभागाला जातं, संबंधित पोलीस विभागाकडून त्यांच्यावरती कारवाई केली जाते. त्याच्यामुळे एकंदर आमच्याकडे आलेल्या ज्या तक्रारी असतात, काल देखील या संदर्भात अशी एक तक्रार आली. विशेष म्हणजे या हुंडाबळीच्या केसेसमध्ये दोन्ही कुटुंब तक्रारी करतात, म्हणजे क्रॉस कंप्लेंट करतात एकमेकांवरती. त्याच्यामुळे गुन्हे जरी नोंद झाले तरी त्यांना एकत्रित बसून कारवाई करावी किंवा समुपदेशन करावं आणि मग कारवाई केली जाते. आणि क्रॉस कंप्लेंट असल्यामुळे दोघांवरती गुन्हे दाखल झालेले असताना सुद्धा त्याच्यातून मार्ग काढणं हे पोलिसांचा भरोसा सेलच्या माध्यमातून काम केलं जातं. त्याच्यामुळे संबंधित विभागाला आम्ही सूचना देत असतो आणि आमचा पाठपुरावा हा राहतो की याच्यामध्ये कोणताही बळी जाऊ नये आणि कुटुंबामध्ये अशा पद्धतीने वाद होऊ नये आणि हुंडा मागू नये किंवा नंतर तिला त्रास दिला जाऊ नये. याच्यामध्ये फार विकोपाला प्रकरण गेलं तर मात्र म्युच्युअल डिवोर्सच्या माध्यमातून ही कारवाई केली जाते आणि ती विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून. महत्त्वाचे आहे की या कमिटीच्या अंतर्गत खरं तर 10 पेक्षा जास्त सदस्य संख्या असेल तिथं IC committee असावी आणि ती केवळ कागदपत्रावरतीच नाही तर ती ऍक्टिव्ह असावी, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, येणाऱ्या तक्रारींची दखल घेतली गेली पाहिजे. पण वर्ध्यामध्ये खऱ्या अर्थानं थोडा IC कमिटीला कमी पडलो याची खंत देखील मी आता बैठकीमध्ये व्यक्त केली. शासकीय 250 कार्यालय आहे, 133 ठिकाणी कमिटी स्थापन झालेली आहेत, 117 ठिकाणी अजून आपल्याला कमिट्या स्थापन करायच्या आहेत. दुर्दैवानं खाजगी कंपन्यांची संख्या 4067 असताना केवळ 100 ठिकाणीच कमिट्या स्थापन झालेल्या आहेत, 3967 ठिकाणी काम करायचं आहे. आणि म्हणून कामगार आयुक्त विभागाला आम्ही सूचना दिलेल्या आहेत, उद्यापासून त्यांनी या कारवाईला सुरुवात करावी. लेखी नोटिसा संबंधित शासकीय, निमशासकीय, खाजगी कंपनींना पाठवाव्यात. ज्यांच्याकडे IC committee नसेल तिथं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्या नोटिसा पाठवाव्याच, पण अनेक ठिकाणी धाडसत्राच्या माध्यमातून देखील ही कारवाई करावी. ज्या ठिकाणी IC committee नसेल तिथं जागच्या जागी टाळं ठोकण्याचा आणि 50,000 रुपये दंड ठोकण्याचा अधिकार हा कामगार आयुक्त विभागाला आहे. त्यांनी ही मोहीम हाती घेऊन 3 आठवड्यामध्ये केलेल्या कार्याचा अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावे अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आल्या. मगाशी मी सांगताना बालविवाहाची फक्त आकडेवारी सांगितली, पण बालविवाह आपल्याला समूळ नष्ट करायचा आहे आणि म्हणून बालविवाह होत असताना काही ठिकाणी पालकच मुलीच्या जन्म तारखांमधील बदल करून घेतात आणि जन्म तारखेमध्ये बदल करून जन्म दाखल्यावरती जर 16 वर्ष 7 महिने, 17 वर्ष 2 महिने, 17 वर्ष 8 महिने असे होत आले असेल तर ते 18 वर्ष दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर याच्यामध्ये सीओ कार्यालयामधून आता सूचना, सीओंना सूचना दिलेत की आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, रजिस्ट्रार हे कोणी असतील आणि कोण ह्याच्यामध्ये अशा पद्धतीचं फेरफार करत असतील आणि चुकीच्या गोष्टींना प्राधान्य देत असेल तर त्यांच्यावरती कारवाई ही झाली पाहिजे. आणि म्हणून कलेक्टर ऑफिस आणि सीओ ऑफिसमधून तशा पद्धतीचा पत्रव्यवहार हा संबंधित विभागाला करावा. याच्यामध्ये समाज मंदिर असतात, अनेक ठिकाणी समाज मंदिरामध्ये बालविवाह होतात, मंदिरं असतात. धर्मदाय आयुक्तांच्या माध्यमातून कोणत्याही मंदिरामध्ये बालविवाह झाला तर ट्रस्टींवरती कारवाई करावी. कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह झाला तर अगदी सरपंच पासून पोलीस पाटील, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांची माहिती घ्यावी. कारण की एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह होत असताना त्या ग्रामपंचायतीला त्याची पूर्णपणे कल्पना असते किंवा ती माहिती मिळत असते, तरी सुद्धा ती जर लपवून ठेवली गेली असेल तर निश्चितपणाने दोषारोप पत्र सादर करत असताना ते जर माहिती झालं तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करायची. अधिकाऱ्यांना आहे, त्याच्यामुळे कोणत्याही वेगळ्या GRची किंवा शासन निर्णयाची वाट न पाहता बालविवाह रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती युद्ध पातळीवरती ही मोहीम त्यांनी हाती घ्यावी. आणि म्हणून बालविवाहाच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रामध्ये ग्रामसभा ज्यावेळेस होतात त्यावेळेस आम्ही सातत्याने त्यापूर्वी पत्रव्यवहार करत असतो. या ग्रामसभेमध्ये मोठ्या प्रमाणातले ठराव करत असताना बालविवाहाच्या विरोधातला ठराव, त्याचबरोबर विधवा प्रथाच्या विरोधातला ठराव मान्य करून घ्यावा आणि महिला सुरक्षिततेला प्राधान्य देत असताना स्थानिक पातळीवर ग्रामसभेमधून महिला सुरक्षिततेवरती भर द्यावा. म्हणून तिन्ही ग्रामसभेमध्ये 8 मार्चला होणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं विशेष ग्रामसभा बोलवली गेली पाहिजे. यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं ग्रामविकास मंत्र्यांना पत्र पाठवण्यात आलं आणि एका दिवसामध्ये शासन निर्णय काढून महाराष्ट्रातल्या ग्रामसभेमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग असावा आणि या सहभागाच्या माध्यमातून या पद्धतीचे निर्णय घ्यावेत आणि या महिलांनी ग्रामसभेला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या निर्णयाची अंमलबजावणी होईल यासाठी भर द्यावा.
वर्ध्यामध्ये सखी वन स्टॉप सेंटरची संख्या 5 आहे. सखी वन स्टॉप सेंटर हे उत्तमरित्या काम करतं. मला तुमच्या माध्यमातून वर्धा जिल्ह्यातील माझ्या माता भगिनींपर्यंत निश्चितपणाने हा संदेश पोहोचवायचा आहे की सखी वन स्टॉप सेंटर की या सखी वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून नक्की काय केलं जातं. कोणतीही पीडित महिला असेल पण तिला पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायची नाहीये किंवा तिला कोर्टात सुद्धा जायचं नाहीये, तर ती सखी वन स्टॉप सेंटरमध्ये जाऊ शकते. सखी वन स्टॉप सेंटर म्हणजे एकाच छताखाली त्या महिलेला विधी सेवा असेल, त्याचबरोबर तिची मेडिकल तपासणी असेल, तिला कायदेशीर मार्गदर्शन असेल, त्याचबरोबर तिच्या कुटुंबाचं काउन्सिलिंग असेल, हे एकाच छताखाली जेव्हा होतंय तेव्हा ते सखी वन स्टॉप सेंटर म्हणून काम करतंय आणि अतिशय उत्तमरित्या हे सखी वन स्टॉप सेंटर काम करत असताना याच्यामध्ये कुठेही पोलीस तक्रार दाखल केली जात नाही, कुठेही कोर्टाची प्रक्रिया केली जात नाही. यामध्ये काउन्सिलिंगवरती भर देऊन ह्या कुटुंबांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि मला मनाला समाधान वाटतं. आतापर्यंत आम्ही महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 80 ते 85% कुटुंब हे सखी वन स्टॉप सेंटर असेल, पोलीस स्टेशनच्या आवारातला भरोसा सेल असेल आणि काउन्सिलिंग सेंटर असेल, यांच्या मदतीनं हे काउन्सिलिंग करून कुटुंबांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी देखील झाला. आज देखील जनसुनावणीमध्ये 2 कुटुंब हे समुपदेशनाच्या माध्यमातून एकत्र आली. कुटुंब विभक्त होण्याऐवजी, त्यांच्यामध्ये घटस्फोट होण्याऐवजी ते कुटुंब जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस मनाला समाधान वाटतं की आपण एक कुटुंबच नाही तर ते कुटुंबातील लहान मुलांचं आयुष्य सुद्धा वाचू शकलो. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मला या महिला भगिनींना आवर्जून सांगायचे, कोणत्याही तक्रारी असतील तर त्यांनी 1091 असेल, 112 क्रमांक असेल, 1098 असेल, या क्रमांकावरती संपर्क साधावा आणि आपल्या या संदर्भात कौटुंबिक हिंसाचार असेल किंवा इतर कोणत्याही तक्रारी असतील तर त्या तक्रारी त्या ठिकाणी नमूद कराव्यात. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून.